None other than Shivani Surve. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात Shivani Surve यांचं. सो ही मंडळी आपल्याला या O L C After Operation London Cafe या सिनेमातून अठ्ठावीस नोव्हेंबरला सगळ्यांच्या भेटीला येणार आहे. अ, सगळ्यात आधी मी सुरुवात करते अश्विनी आपल्यापासून. सो या सिनेमाशी जे असोसिएशन होतं ते कसं तुझं झालं, म्हणजे तू कशी या सिनेमाशी जोडला गेलीस?
Thank you so much. आणि अ, खरं तर अ, माझी ही पहिली फिल्म आहे, डेब्यू फिल्म, आणि ही पॅन इंडिया फिल्म आहे. जसं आपण म्हणतो कन्नडा, मराठी आणि हिंदीमध्ये लॉन्च होते, तसंच या फिल्मने मला पॅन इंडिया काम करण्याची संधी दिली. आणि हा जो प्रवास होता फिल्मचा शूटिंग दरम्यानचा, म्हणजे ओ एल सीचं नावच काफी होतं आणि त्यामुळं मी कन्नडा इंडस्ट्रीमध्ये, मराठी इंडस्ट्रीमध्ये सगळीकडे काम केलं आणि अजूनही करते. त्यामुळं thank you so much Kavish आणि आमची ओ एल सीची संपूर्ण team, director sir, producers, Deepak Rane sir, thank you so much.
म्हणजे मला वाटतं अ, तुझ्यासाठी लकी आहे हा सिनेमा, कारण की सुरुवातीलाच अ, तीन लँग्वेजेसमध्ये काम करायला मिळणं ॲक्च्युली चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. अ, यानंतर मी वळणार आहे अ, कवीशजी यांच्याकडे, कारण मगापासून मी ऐकते प्रत्येकाच्या तोंडी आपलंच नाव आहे. सो I know आप अ, मराठी आणि कन्नडा करताना एक खूप जास्त प्रेशर आलेलं असणार आहे, पण फायनली मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये मराठी मीडियासमोर आपण ट्रेलर घेऊन आलो आहोत. सो सगळ्यात आधी त्यासाठी खूप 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 शुभेच्छा, congratulations.
Thank you.
So finally तो दिवस आलेला आहे आणि आत्ता ट्रेलर पाहिल्यानंतर माझ्या मनात अनेक प्रश्न आहेत. सो माझा पहिला प्रश्न एकतर मगा मगाशी जसं सांगितलं की दोनदा ॲक्शन सीन करताना तुमचा ॲक्सिडेंट झालेला आहे. सो त्यावेळेला काय झालं आणि अ, एकदा ॲक्सिडेंट झाल्यानंतरही पुन्हा ॲक्शन्स करायचे ठरवलं तर मला ते जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. I hope तुम्हाला माझा प्रश्न मराठीतला कळला व्यवस्थित.
नमस्कार. I got your point. नमस्कार, मी Kavish Shetty आहे. मला पण मराठीमध्ये बोलायचं आहे, पण खूप गोष्टीमध्ये बा इन्फॉर्मेशन द्यायचं, सो बद्दल मी हिंदीमध्ये बोलतो. Really sorry for that.
No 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 it's okay, it's okay, please.
ये operation London cafe, after operation London cafe, after information है, ऑपरेशन लंडन कैफे सब्जेक्ट है. आपने क्वेश्चन था एक्शन के बारे में. जिस हिसाब से अपना राघवेंद्र सर काम कर रहा था ना, उसके बाद में आपको एक्सीडेंट और ये सब भूल जाना पड़ेगा. <laughs> सो इनिशियली क्या, एक चिकमंगलूर हिल्स में हम शूट कर रहे थे. वहाँ पर जब एक जंप करने के टाइम मेरा बॉडी का बैलेंस बिगड़ा और मेरा लिगामेंट कट हुआ. सो वहाँ से मेरा बॉडी वेट तभी अबव एटी था, तो मेरा स्पीड और बॉडी वेट की वजह से मैं जिस स्पीड से भाग रहा था उससे तीन थ्री टाइम्स और स्पीड में मैं भागने लगा और स्लोप था नीचे. सो मैं वो बॉडी कंट्रोल नहीं कर पाया, then एक साइड जाके गिरा. उसका बाद प्रोड्यूसर को छः महीना छः महीना और वेट करना पड़ा और टाइम लगा हमको। सो, उसके बाद में भी एक्शन करना इसलिए कि the way production, जिसने भी जितना भी प्रोड्यूसर्स है उन्होंने जो सपोर्ट किया या जितना भी उनका मोटिव था या विजन था, उसको जस्टिफाई करने के लिए हम सब ने बहुत मेहनत किया। और स्पेशली हमारा एक चार जन का एक ग्रुप है कन्नड़ा में, हमने इनको एक डायलॉग सिखाया था बिटबुड़ी करके, मतलब छोड़ दो हमें करके। <laughs> सो, इन्होंने एक ग्रुप भी क्रिएट किया था, छोड़ दो हमें और एक्शन नहीं कर पाएंगे करके। So this is what it is. <laughs>
आप सबसे एक्शन करवाई गई है, सबसे ऑल?
या आप देख लीजिए, आप मतलब नेक्स्ट लेवल एक्शन सबसे।
और अभी आपने जैसे कहा, आप लोकेशंस बहुत इंटरेस्टिंग लग रहे हैं अभी ट्रेलर में देखने के बाद, तो इसका रेकी या फिर ये लोकेशंस कहाँ के हैं, हम जानना चाहेंगे।
बेसिकली नक्सलेट बेस और फॉरेस्ट में, जंगल में हम शूट करने की वजह से ऑलमोस्ट कर्नाटका और महाराष्ट्र का जितना भी हमें जो राघवेंद्र सर, हमें मतलब राघवेंद्र सर को जो लोकेशन चाहिए था, पूरा लोकेशन रेकी करके उसके बाद कुछ लोकेशन ऐसे थे कि हमें रस्सी का मदद से नीचे उतारा जाता था। जस्ट इमेजिन जो टेक्नीशियन है, जो लाइट मैन्स है, उनका जिम में जिप या वेट्स लेके जाना, उनके लिए प्लीज आप लोग सब एक बार ताली बजाइए टेक्नीशियन और लाइट बॉयज के लिए, क्योंकि मुझे ऐसा लगता है कि हमने जो मेहनत किया अपना बॉडी को हमें कंट्रोल में हम ऊपर तक नीचे तक लेके जा सकते हैं, बट उतना वेट के साथ उतना कैमरा वो सब लेके उन लोग ने जो एफर्ट लगाया ना, हम सबसे एक लेवल अप उन्होंने एफर्ट लगाया, मुझे ऐसा जेन्युइनली फील है।
और अ, जैसे अभी आपने कहा कि अ, आपने एक कोई वर्ड सिखाया इनको, तो वैसे आपने मराठी की कौन सी बातें सीखी है कोई?
मैं अभी बताया ना सब, ये सब मैं आपको सब आंसर मराठी में दे सकता हूँ। अगर कुछ मतलब ऐसा लगे कि यार कोई कॉमेडी हीरो आया तो एक्शन हीरो थोड़ा सा प्रेजेंटेशन पहली बार अच्छा रहने दो करके मैं हिंदी में बात कर रहा हूँ।
नहीं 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 नहीं, आप आप करो डेफिनेटली.
<laughs> मैं जेन्युइनली कॉमेडी नहीं करना चाहता, that's why.
लेकिन फिर भी आपको कोई मराठी की अ, मतलब कौन सा शब्द है या फिर कोई सेंटेंस है जो आपको अच्छा लगा या फिर?
<laughs> ओके, सो इनका साथ एक सीन है मेरा जहाँ पर इनको एक डायलॉग बोलता हूँ मैं कि रडून मोकळं झालं तर राग संपणार, तिला राग संपवायचा नव्हता, तिला संपव संपवायचा होता आबरूवर हात टाकणारा कौरव. So this is what, sorry.
Oh oh nice nice, well well done well done well done, खरंच खूप छान. आणि आता मी यानंतर अ, वळणार आहे अश्विनीकडे, अ, शिवानीकडे, अश्विनी आणि सो
नॉर्मली ये मूवी में उन्होंने गन यूज किया है, सो आप उनका नाम सही से लीजिए।
हा, नाही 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 नाही. <laughs> सो शिवानी, आत्ता मला जसं एक यांनी सांगितलंय आणि सांगितल्यापेक्षा मी आत्ता ट्रेलर पाहिलाय आणि मला ट्रेलर पाहिल्यानंतर ऍक्च्युली गुजबम्स झालेले आहेत, कारण की या अ, मी जसं मगाशीच सांगितलं की तू कायम सरप्राईज देत असतेस, कायम काहीतरी वेगळ्या भूमिकेतून आम्हाला भेटत असतेस. सो तुला ही भूमिका ऐकल्यानंतर असं वाटलं की हे माझ्यासाठी चॅलेंजिंग आणि मला हे करायचंय, किंवा काय ती किक मिळाली तुला की मला हे करायचंय?
Thank you so much. आधी मला एवढी छान कॉम्प्लिमेंट दिलीस आणि नमस्कार सगळ्यांना. पहिल्यांदा जेव्हा मी हा सिनेमा ऐकला होता तेव्हा मी पहिला प्रश्न असा विचारला होता, मग कधीपासून करायचं आहे शूटिंग? तर दीपक सर म्हणाले होते की करूया आपण, आधी हे तर विचार की मी तुला कुठला रोल ऑफर करतोय. सो मी खूपच प्री अझम्पशनमध्ये होते की ऑफकोर्स मला मेघाचा जो रोल आहे तो विचारलाय, आणि हे म्हणाले की नाही, तो रोल मी तुला नाही विचारत आहे, तो जो दुसरा रोल आहे तो तू करशील का? आणि माझ्या चेहऱ्यावरचे बदलते एक्सप्रेशन बघून ते म्हणाले की तू वेळ घे आणि <laughs> उद्या सांग. आणि रात्रीच मी त्यांना कॉल केला होता की नाही मला हे करायचं आहे, कारण मी कुठलाही सिनेमा चूज करताना मी एकाच गोष्टीची काळजी घेते की मी ह्या सेटवर जाऊन खूप जास्त कम्फर्टेबल तर नाही ना होणार ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून, की अरे हे तर मला येतं आहे किंवा हे मी करू शकते, हा शॉट मी खूप इझिली देऊ शकते. हा थॉट मला ज्या जी फिल्म ऐकल्यानंतर येतो, मी मला ते तेवढं इंटरेस्ट करत नाही. पण ह्या रोलने मला इतकं अनकम्फर्टेबल केलं आणि असं वाटलं की हा डेफिनेटली मी ॲज अन ॲक्ट्रेस म्हणून मला खूप चॅलेंजिंग आहे आणि मी काहीतरी वेगळं आणू शकीन असं मला वाटलं आणि म्हणून मी हो म्हणाले ह्याला.
मला हा थॉटच खूप आवडलाय की आपल्याला एखादं कॅरेक्टर अनकम्फर्टेबल करतं आणि मग ते करायला घ्यायचं. सो खरंच आत्ता मला कळतंय की का तू सरप्राईज करतेस दरवेळेला वेगवेगळ्या भूमिकेमधून. वेल, पण खरंच हे तुझ्यासाठी अनकम्फर्टेबल असणार, पण ती प्रोसेस करत असताना, तो ते कॅरेक्टर प्ले करत असताना अनेक टास्क, अनेक चॅलेंजेस तुझ्या समोर आले असतील. जसं की एवढा मोठा ॲक्शन डिरेक्टर आपल्या या फिल्मला लाभलेला आहे विक्रम मोर, तर त्यांनी तुला काही डिरेक्ट केलं किंवा काही सिक्वेन्स आहेत जे आम्हाला पाहायला मिळणार आहेत?
मला प्रॉमिनंटली माझ्या शूटिंगचा पहिला दिवस आठवतोय. म्हणजे ह्या आधी लुक टेस्ट वगैरे वगैरे खूप झाल्या होत्या आणि राघवेंद्र सर खूप प्रॉमिनंट होते की नाही नाही अजून थोडं हिला डार्क करा, अजून जरा डार्क कलर लावा. आणि कवीश पण मला येऊन सांगत होता की नाही नाही हे मजा मस्त नाही वाटत आहे, तू जरा अजून टॅन कर. मग ते सगळं झालं होतं, पण ते काही तासांसाठी झाली होती ती लुक टेस्ट. आणि दोन दिवसानंतर शूट होतो होतं. आम्ही सगळेच तिथे होतो. मी तयार झाले पूर्ण नक्षलाईटच्या कॉस्ट्यूममध्ये आणि तो सगळा मेकअप, आणि मी आरशात बघितल्यावर मला सिरियसली रडू आलं आणि मी एक दहा एक मिनिटं रडत होते की आपण हे काय काय करतोय किंवा शूटिंगचा पहिला दिवस आहे आणि आपण हे असे विद्रूप का दिसतोय. पण तीच ह्या भूमिकेची गरज होती आणि हेच चॅलेंज होतं या भूमिकेचं आणि म्हणूनच ही भूमिका वेगळी दिसणार आहे आणि म्हणूनच मला ती करावी वाटली.
पण मला I must say की अजिबात विद्रूप वगैरे नाही दिसत आहे, पण हे एक वेगळं कॅरेक्टर दिसतंय हे हे नक्की आहे.
विद्रूप म्हणजे कायम मुलींना सुंदर दिसायची आणि कॅमेरा समोर छान मेकअप करून जायची सवय असते, ते ब्रेक करण्यासाठीचा तो एक ब्रेकिंग पॉइंट होता माझ्यासाठी पहिला दिवस.
म्हणजे असं हिरोईन वाला झोन.
पण मला असं वाटलं की एक एक दीड तासात मी ओके होते परत, की ठीक आहे, मी हे चॅलेंज म्हणून स्वीकारलंय आणि तेच मला ओव्हरकम करायचं.
And I think we should say thanks की तू हे चॅलेंज म्हणून स्वीकारलंस आणि आम्हाला तुला काहीतरी एक वेगळं करताना पाहायला मिळणार आहे या सिनेमातून.
Thank you.
वेल, आता सेम एक क्वेश्चन तुझ्यासाठी आहे. एक कन्नडा काहीतरी मला सांग ना, एखादं वाक्य किंवा एक
ನೀವು ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಕನ್ನಡ ಬರ್ತಿದ್ದೀನಿ,
थांब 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 थांब.
एवढं नाही. Yes, Kannada gang is clapping hands for me, thank you.
असं एकदा परत प्लीज आमच्यासाठी.
ನೀವು ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಕನ್ನಡ ಬರ್ತಿದ್ದೀನಿ, पूर्ण मला येत नाही.
ओके,
चुकीचं बोलतेय का मी?
नहीं नहीं नहीं, परफेक्ट, कोई टेंशन नहीं, फिर से डबिंग कर लेंगे।
उलट बोलतेय?
सो याचा अर्थ काय की मला कन्नडा थोडं?
मला थोडं थोडंच कन्नड बोलतं बराबर.
सही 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 है, मतलब वो न्यू हो गया ना, नानू ನನಗೆ।
ನಾನು ಹಾ ನನಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಸ್ವಲ್ಪ ಕನ್ನಡ.
हाँ, अभी परफेक्ट है।
येस.
ओ नाईस.
अभी तक आपको थोड़ा थोड़ा कन्नड़ आता है सब।
बट खरंच खूप छान. आणि मला असं वाटतं अ, आणखी एक क्वेश्चन दोघांसाठी पण आहे हा प्रश्न मला. एकतर अ, कविश, डेफिनेटली बहुत शुरू से आप इस फिल्म के साथ हो, ये फिल्म दो लँग्वेजेस में करनी है, अ, ह्या थॉटसाठी तुला काय म्हणजे वाटलं की तुला सुरुवातीलाच कळलं होतं आपण हे दोन लँग्वेजेसमध्ये करतोय?
नाही, मला सुरुवातीपासूनच माहीत होतं की ही आपण दोन भाषेत शूट करणार आहोत आणि चॅलेंजिंग तर डेफिनेटली होतं. म्हणजे ऑफकोर्स आता artist preference wise Raghavendra sir shots घ्यायचे, म्हणजे जे मराठीचे ॲक्टर्स आहेत ते मराठीचे शॉट्स पहिले करायचे. जर समज आता माझा क्लोजअप लागलाय तर मी मराठीचा माझा क्लोजअप पहिले देणार आणि मग मी कन्नडाचा देणार, कारण मग माझ्यासाठी ते जास्त इझियर आहे की मला काय एक्सप्रेशन्स करायचे आहेत आणि कुठे काय सेम शॉटमध्ये कॉपी पेस्ट करायचं आहे. So this was my trick. आणि हे किती एक्सायटिंग होतं की मराठी आणि कानडा इंडस्ट्रीचं एक कोलॅबरेशन, आणि जे एवढं कोलॅबरेशन की आपण ते पॅन इंडियावरती आणतोय आणि हिंदी भाषेतही डब झाला, अजून इतर भाषेत येईलच डेफिनेटली.
अ, कविश, तुझ्यासाठी अ, हा एक्सपिरियन्स की आपल्याला हे दोन्ही लँग्वेजमध्ये आपण करतोय, सो तुला सुरुवातीपासून कदाचित ते माहीत असेलच किंवा हा थॉट कोणा कोणाची सुरुवात म्हणजे कोणाला हे सुचलेलं होतं की आपण हे दोन्ही लँग्वेजेसमध्ये करायचं?
एग्जैक्टली ये जो थॉट है कन्नड़ा और मराठी में करना है करके, क्योंकि मुझे आ, अगर मेरा पर्सनल एक्सपीरियंस, ये जो कॉल था वो मेरा कॉल था।
इसलिए ये कॉल था कि मैं दीपक सर को जानता था, उससे बढ़कर कॉल ये था कि मैं मुंबई में दस बारह साल था। मुंबई ने मुझे बहुत कुछ दिया, महाराष्ट्र ने मुझे बहुत कुछ दिया है। In terms of after my tenth मैं मुंबई आया था, then मैं इधर स्टडी किया, उसके बाद मुंबई ने <clears throat> education दिया। मेरा जो दोस्त है मुंबई से है, मेरा जो प्रोड्यूसर है मुंबई से है, तो महाराष्ट्र ने मुझे इतना कुछ दिया है। मैं अगर महाराष्ट्र के लिए कुछ भी नहीं, ये सब जो कर रहे हैं हम लोग बेसिक है, मतलब पॉइंट वन परसेंट भी नहीं है। बट जब मैं सोचता हूँ कि हज़ारों लोग, लाखों लोग डेली आते हैं महाराष्ट्र में, अगर मैं कभी फिर से घूम के देखूंगा ना, Kavish Shetty नाम का कोई तो एक नाम होना चाहिए था मुझे। That's what the feeling, literally I genuinely mean it.
Wow, thank you so much.
मला हे एक्झॅक्ट कवीश हे असंच बोलला होता आमच्या पहिल्या मीटिंगमध्ये आणि मला इतकं आवडलं, कारण मी मुंबईची मुलगी आहे आणि माझ्या शहराबद्दल एवढं प्रेम घेऊन हा एका वेगळ्या शहरातनं आलाय याचं मला खूप कुतूहल होतं आणि मला असं वाटलं की ह्याच्याबरोबर कोलॅबरेट आपण केलंच पाहिजे या फिल्मबद्दल.
Kannada मैं डेफिनेटली करता हूँ क्योंकि मेरा मातृभाषा, अगर मैं जो फिल्म करता हूँ वो मेरा मम्मी नहीं देख सकती है तो वो फिल्म करके कुछ मतलब नहीं है। बट यहाँ का जो इमोशन है इसने मुझे ज़िंदगी दी है, तो ये जो इमोशन मैं कभी एक्सप्रेस नहीं कर पाऊंगा। इवन जो मैं कर्नाटक में भी यही बोलता हूँ कि महाराष्ट्र मेरे लिए पिताजी के जैसा है, कर्नाटक मेरा माँ है। <laughs>
क्या बात आहे. मला वाटतं हे खऱ्या अर्थाने आपण अ, आंतरजातीय, आंतरधर्म, आंतरप्रांतीय असा हा सिनेमा तयार झालेला आहे असं आपण म्हणूयात, कारण की दोन वेगवेगळ्या लँग्वेजेस आहेत, वेगवेगळ्या ठिकाणच्या ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आलेल्या आहेत. आणि आता एक फायनल क्वेश्चन जो आपण मगाशी इथून अ, आपल्याला सांगायचं होतं, ते म्हणजे आपले जे डिरेक्टर आहेत राघवेंद्रजी यांच्याविषयी अ, ते खरंच खूप गोड बोलले, खूप काम वाटले मला. पण मला वाटतं की एकदा मला काहीतरी एखादा किस्सा तुम्ही सांगितला तर खूप आवडेल की
नहीं नहीं डेफिनेटली बताएंगे। सबसे पहले वो किस्सा विराट बताएंगे।
कौन सा माइक?
<laughs> विराट, आता तर नक्कीच ऐकायचंय की अ,
अनेक आहेत त्यामुळं हा का
अनेक आहे. ओके, एक एक कुठलाही किस्सा आम्हाला अ, राघवेंद्रजी यांच्याविषयी, कारण I think मला वाटतं मी त्यांना इन्व्हाइट करते. सो राघवेंद्रजी, please
सर सर आइए आइए sir,
sir या या इकडे या Sir please.
join us.
आइए सर, आज आपको सीन समझाते हैं।
ट्रेलर के बाद बात करेंगे ऐसा आपने ही कहा था, तो एक बार आप प्लीज यहाँ आ जाइए.
हाँ सर, दो सीन समझाना आपको, आ जाइए।
तूच सांग. क्या क्या बताऊं?
अभी ये विराट पूछ रहा है क्या क्या बताए.
नाही, तूच सांग.
एक गमतीशीर किस्सा आहे, तो मला सांगायला आवडेल. राघवेंद्र सरांना मला सांगायचं होतं की तू खूप छान शॉट दिलायस, हा मला खूप आवडलाय हा शॉट. आणि त्यांचा हिंदीचा जरा प्रॉब्लेम आहे, सो त्यांना त्यांच्या तुटक्या फुटक्या हिंदीमध्ये ते येऊन म्हणाले, अरे यार क्या शॉट दिया. आणि त्यांचे त्यांचे बोल आणि त्यांचे एक्सप्रेशन्स अजिबात मॅच करत नव्हते. आणि मला वाटलं की अरे बापरे, आपण काहीतरी चूक केली आहे आणि डिरेक्टरला अजिबात नाही आवडलंय. मग मी गेले, म्हटलं नाही अच्छा लगा. नाही नाही अच्छा लगा. मी म्हटलं ओके, ही अच्छा लगाची रिॲक्शन होती. <laughs> सो मला असं वाटतं की तो माझा आणि यांचा आईस ब्रेकिंग पॉइंट होता. आता विराट सांगेल.
नाही. नाही, मला आठवत आहे की आता तुम्ही बघितलं असालच की बऱ्याच प्रकारची ऍक्शन आहे आणि खूप आहे फिल्ममध्ये. तर जनरली आपल्या इकडं तेवढं टेकिंग वाईज, जसं आता तुम्ही ह्या एक वेगळं टेकिंगची पद्धत आहे, तर ती माहीत नाही आपल्याला इथं अजून, मला माहीत नव्हती. सो ते करताना माझं बऱ्याचदा असं व्हायचं की मी लात ही दहा वेळा का मारायची आहे, म्हणजे हे का व्हायचं, ते म्हणायचे नाही तू बघ. माझं बऱ्याचदा त्यांच्याबरोबर व्हायचं की हा मी दहा वेळा का मारतोय एकाच अँग-, म्हणजे वेगवेगळ्या अँगलमध्ये किती शॉट लावणार आहे, पण ते नंतर कळायला लागलं. सो असे आमचे बरेचदा असे छान छान असे हा की हा म्हणजे की हे, कारण की हे माहिती नाही आहे, म्हणजे टू बी प्रिसाईज आम्हाला माहितीच नाही आहे.
मग आमचं आमचं डिस्कशनही व्हायचं, माझं आणि अरे नाही ही साऊथची टेकिंग आहे रे.
आपण ऍक्शन इकडं मी जी केली आहे ती वेगळ्या लेवलची केली, ऍटलिस्ट मला बाकी असेल बाबा चालू, पण ह्या फिल्मच्या निमित्तानं वेगवेगळ्या प्रकारचं स्टाईल्स ऑफ ऍक्शन, त्याचं टेकिंग, ह्याचं तरी मला शंभर टक्के त्या प्रोसेसचा पार्ट होता आलं, शिकता आलं.
Correct, correct.
आणि मेन म्हणजे एवढे मोठे मोठे स्टंट डिरेक्टर्स आहेत जे ह्यांच्या कोलॅबरेशनमध्ये जे काय त्यांनी केलं ते फार मजेशीर होतं. म्हणजे खूप मजा येत होती, खूप फाटत होती करताना, कारण की अवघड टेरेन्समध्ये आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारे आपलं अंग झिजतं इकडं तिकडं, बट ते करताना सुद्धा मजा येत होती आणि ती तुम्हाला स्क्रीनवर दिसेल अशी माझी म्हणजे खात्री आहे.
नक्कीच नक्कीच. आत्ता आम्हाला ट्रेलर पाहून खरं तर ते कळलंय आणि अ, जर हे एवढं एवढं सगळं फक्त ट्रेलरमध्ये असेल तर सिनेमात नक्कीच आणखी भरपूर काही असणार आहे. अ, राघवेंद्र जी, एक अ, अभी आपने कहा था कि ट्रेलर के बाद बात करते हैं, <laughs> तो एक बार आपसे मैं सुनना चाहूंगी. एक तो जैसे कि इन्होंने कहा कि आप अ, आपको जो चीज़ें, जसं आपण नेहमीच म्हणतो कि अ, हमें अ, हम जिस इंडस्ट्री से काम करते हैं, हमें आर्टिस्ट है या फिर हम जिस कला के लिए काम कर रहे हैं, वहाँ पर लैंग्वेज बैरियर नहीं होता है, तो you can understand कि अ, ये क्या परफॉर्म कर रहे हैं और आप वो समझ रहे थे, तो आपके लिए शायद वो आसान होगा लैंग्वेज.
नहीं, मैं वही बोला था ना, ये जब ये मूवी शुरू कर शुरू कर रहे थे हम लोग, तभी माइंडसेट हुआ था हम लोग कन्नड़ा मराठी में करने वाले थे। एंड स्पेशली मेरा कविश का साथ था, स्पेशली मराठी का पॉइंट ऑफ व्यू से। एंड एज अ आर्टिस्ट सब लोग, शिवानी, विराट, अश्विनी, मेघा शेट्टी, कविश, सब लोग है ना, उन लोग को वर्कशॉप किया मैंने। फर्स्ट थिंग is सभी आर्टिस्ट को कन्नड़ा का वर्कशॉप, कन्नड़ा आर्टिस्ट को मराठी का वर्कशॉप। एंड मुझे लग रहा है ये सब कोई मेरा आर्टिस्ट नहीं है, सब मेरा लो मेरा मेरा साथ में एक है कि as a co director, as associate सब देखा मैंने, सभी आर्टिस्ट का क्या डिस्टेंस रहता है, वो रहता है, सब चीज़ें मैं देखा। मगर इधर मैं मुझे लड़ते थे हम लोग, काम के लिए लड़ते थे। एंड स्क्रिप्ट दिया तो हॉनेस्टली स्क्रिप्ट को पढ़ के आते थे। बहुत सारे मैं देखा है, स्क्रिप्ट देते तो उस पार्ट में आके उसको मॉडिफाई करते हैं, बहुत सारा सारा चीज़ होता है। मगर इधर ऐसा नहीं, हॉनेस्टली हर एक आर्टिस्ट, कन्नड़ा का भी हर एक आर्टिस्ट, मराठी का भी हर एक आर्टिस्ट, जो स्क्रिप्ट है उसको टेन डेज पहले ही प्रैक्टिस करके सेट पे आया था ना, मुझे ज़्यादा काम नहीं है शॉट रखने का, वन और टू टेक्निकल इशू होता है एंड एक एक बार फंबल कुछ हो, होता जाता है, बाद में finally third shot is okay shot मेरा, नॉट हर एक शॉट नहीं है <laughs> हर एक शॉट ऐसा नहीं होता है। <laughs>
वेल, अश्विनीला काहीतरी सांगायचंय, so please.
So sir आत्ता जे काही बोलले की त्यांना काही करायला नाही लागलं, पण तो त्यांचा मोठेपण आहे. मतलब सर, मैं ये बोल रही हूँ कि आपने जो बोला कि आपने कुछ ज़्यादा कुछ काम नहीं किया, बट इनफैक्ट मैं ये बोलूँगी कि हमारा जो काम आज दिख रहा है वो सब आपकी मेहनत है. आणि खरंच ऑनेस्टली म्हणजे माझं या प्रोजेक्टमध्ये पहिलं इंटरॅक्शन आफ्टर दीपक सरांनंतर सरांशी झालं. अं, सरांनी मला स्टोरी नरेट केली आणि तेव्हाच मी अ, या फिल्मच्या किंवा माझ्या कॅरेक्टरच्या प्रेमात पडले आणि तेवढंच चॅलेंजिंग होतं, पण ते सरांनी खूप इझी केलं. अर्थात मी बँगलोरला राहते, तो मला कन्नडा अ, समजत होती तेव्हा, पण अ, या फिल्मच्या दरम्यान मी प्रॉपर कन्नडाचे क्लासेस लावून शिक्षण घेतलं त्याचं. पण अ, सरांनी म्हणजे अर्थात अगदी लाईक वर्कशॉप्सपासून आम्हाला एक एक लाईन मराठी असायची, ती इंग्लिशमध्ये ट्रान्सक्राईब्ड असायची आणि then he used to tell us की याचा अर्थ काय आणि त्याचे पॉझेस आणि पिच वगैरे ते सरांनी सगळं समजावून सांगितलं. आणि इवन शॉर्टमध्ये पण लाईक जोपर्यंत ते सॅटिस्फाईड नाही व्हायचे तोपर्यंत करत राहायचो आणि त्यांनी आमच्याकडून खरंच कामं करून घेतलीत. त्यामुळे thank you so much sir for taking work out of us. Thank you.
Thank you, thank you so much.